कुपवाड शहरातील पंचकल्याण पूजेनिमित्त मंदिर परिसरातील काँक्रीट कामाचे माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. कुपवाड शहरातील गावभागातील श्री एक हजार आठ भगवान आदिनाथ दिगंबर जैन मंदिर परिसरातील अंतर्गत भागाचे काँक्रिटीकरण कामाचे उद्घाटन माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्या हस्ते करण्यात आले. जैन धर्मियांचे गावातील सुमारे सातशे वर्षापूर्वीचे मंदिर पाडून तिथे नवीन मंदिर बांधून मंदिर जीर्णोद्धार व पंचकल्याण पूजा कुपवाड शहरात होत आहे. यासाठी पंचकल्याण कमिटी व जैन बांधवाकडून सदर मंदिर परिसरात काँक्रिटीकरण करण्यासाठी कुपवाडमधील जैन समाज बांधव व पंच कमिटी यांनी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी माजी नगरसेवक गजानन मगदूम यांच्याकडे केली होती. मगदूम यांच्या प्रयत्नातून काँक्रिटीकरण करून देतो असे सांगितले व त्या कामाचे उद्घाटन झाल्यामुळे जैन समाजातील नागरिक मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते. यावेळी नेमगोंडा पाटील, अभय पाटील, मंदिर समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, कॅप्टन भालचंद्र पाटील, बाळासाहेब बोरगावे, महेंद्र पाटील, विजय खोत, सागर खोत, अनिल पाटील, नितीन लोकापुरे, राहुल पाटील, सूरज पाटील, प्रकाश पंडित, देशभूषण कर्नाळे, चेतन आवटी, संदीप पाटील भोसेकर, शुभम पाडळे यांच्यासह श्री भगवान आदिनाथ युवा मंच, पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव पूजा समिती, सुधर्मसागर प्रतिष्ठान, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ यांच्यासह भागातील नागरिक, महिला व युवक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
साठी परिसरातील लँडस्केपिंग म्हणजेच हे कॉन्क्रिटीकरण हेही तितकंच महत्त्वाचं होतं. ज्याप्रमाणे ग्रानाईटमध्ये ग्रानाईट पाषाणामध्ये सगळं मंदिरची उभारणी करण्यात आम्ही सक्सेस झालो, त्याचप्रमाणे आता लँडस्केपिंगचा आम्हाला मोठा प्रश्न आमच्यासमोर होता. पण याच कारणासाठी आम्ही ज्यावेळी विचार करत होतो कमिटीतर्फे की बाबा या कॉन्क्रिटीकरणचं काय, तर स्वतःहून श्री नगर माजी नगरसेवक श्री गजानन मगदूम यांनी स्वतःहून व्हॉलेंटिअरली, म्हणजे आम्ही त्यांच्याकडे अप्रोच न करता त्यांनी येऊन आणि संदीप पाटील भोसेकर आणि अभय पाटील भोसेकर यांनी पुढाकार घेऊन आज गजानन मगदूम यांनी या कॉन्क्रिटीकरणासाठी जे काही खर्च येईल ते सर्व ते स्वतः दे देण्याचं कबुली केलेलं आहे आणि त्यांच्यातर्फे या परिसराचं सुशोभीकरण होत आहे, ते त्यासाठी त्यांचे विशेष आभार कमिटीतर्फे. मंदिराचं काम.